घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या नऊ जुलैच्या जबरदस्त भागामध्ये डी एन ए रिपोर्ट तर आलेत, पण एक वेगळं सत्य समोर आले आणि या डी एन ए रिपोर्टचं सत्य समोर आल्यामुळे आता इकडे सुमित्रा आणि आता या सगळ्यांचे डोळे उघडलेत. नक्की काय घडले पाहूया. इकडे आता सुमित्रा सांगत असते, जानकी तुझ्या इतकी विश्वासघातकी बाई नाही मी पाहिली. जानकी म्हणते, कशाबद्दल बोलताय तुम्ही? त्यावरती सुमित्रा तो माफीनामा देते आणि ज्या माणसाने नानासाहेबांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला त्या माणसाला वाचवण्यासाठी तू हे सगळं करतेस, मला हे अजिबात पटलेलं नाहीये असं ती म्हणायला लागते. तोपर्यंत जानकी म्हणते, आई काय बोलताय, मी हे काहीही केलेलं नाहीये, मी का माफीनाम्यावरती सही करेन? यावरती मग आता चिडलेली सुमित्रा तिला पेपर दाखवते, मग ही सही कुणाची आहे, ही सही कोणाची आहे तू सांग बरं. यावरती जानकी म्हणते, आई ही सही माझ्यासारखी आहे पण ही सही माझी नाहीये, मी ही सही केलेलीच नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सुमित्रा म्हणते, गप्प बस जानकी, किती खोटारडेपणा करशील, अगं तुझ्यावरती विश्वास ठेवून मी आयुष्यातली खूप मोठी चूक केलेली आहे. त्यावरती जानकी म्हणते, तुम्ही मला सांगा की हे पेपर तुम्हाला कुणी दिले? त्यावरती ऐश्वर्या मोठ्या टेचात येते आणि मी मी दिले पेपर, मी आईकडून हे पेपर आणलेले आहेत आणि आईकडून हे पेपर आणून मी स्वतः दिलेले आहेत असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी सांगायला लागते, तू खोटे पेपर the less. यावरती ऐश्वर्या म्हणते, स्वतः सह्या कर आणि स्वतः सह्या करून मग या सगळ्यामध्ये मला खोटं बोल. यावरती आता जानकी सांगायला लागते, आई तुम्ही हिच्यावरती विश्वास ठेवू नका, ही पक्की खोटारडी आहे. तुम्ही एक काम करा, कावेरी कावेरी काकूंना कॉल करा, त्यांना विचारा की मी सह्या केल्यात का म्हणून. यावरती सुमित्रा तिचा फोन हिसकावते आणि म्हणते, काही गरज नाहीये कुणाचीही साक्ष काढायची, माझा तुझ्यावरती विश्वास नाहीये तर तुझ्यावरती विश्वास नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा आता इकडे फोन आणि बिन ही साक्ष काढायची मला गरज नाहीये, बाद झालं. तू कुठेही जाणार नाहीयेस, तू इथेच थांबणार आहेस, तुला आत्ताच्या आत्ता मी या रूममध्ये लॉक करून ठेवती आहे असं म्हणत सुमित्रा जानकीला त्या रूममध्ये लॉक करून ठेवते आणि रूममध्ये लॉक करून मग आता सुमित्रा या सगळ्यामध्ये दाराला कडी लावून बाहेर जाते. जानकी तिला ओरडत असते ओरडत असते, आई दार उघडा, आई दार उघडा, पण ऐश्वर्या सुद्धा काही ऐकत नाही आणि ऐश्वर्या म्हणते, तू इथेच थांबायचंयस, तू इथून आता कुठेच हलायचं नाही. जानकीचा मोबाईल काढून घेऊन सुमित्रा सुद्धा इतकी हट्टाला पेटते की ती बाहेर येते मोबाईल सकट आणि दार बंद करून टाकते आणि जानकी तू ह्या रूममधून बाहेर यायचं नाही. यावरती जानकी म्हणते, आई असं का करताय, मला रिपोर्ट आणायला जायचं आहे. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, तेच तर कारण आहे ना, आईंना तुला आता यावरती ऐश्वर्या म्हणते, तुला रिपोर्ट घ्यायला जाऊ द्यायचं नाहीये ना, म्हणून हे सगळं आई करतायत. यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, आई असं का करताय तुम्ही? अहो मी रिपोर्ट घ्यायला जाणं गरजेचं आहे. त्यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, मला माहिती आहे ना तुझं रिपोर्ट घ्यायला जाणं किती गरजेचं आहे ते आणि का गरजेचं आहे ते, आणि तेच मला नको आहे आणि त्यामुळे त्यामुळे मी या सगळ्यामध्ये तुला इथेच लॉक करून ठेवणार आहे. तुला तसंही असंच वाटतं ना की इकडे मी म्हणजे रिपोर्ट पॉझिटिव्ह यावे, पॉझिटिव्ह रिपोर्ट आले की मी तुला सांगितलंय की ती पार्वती सिद्ध झाली की मी हे घर सोडून निघून जावं आणि म्हणून म्हणून तू हे सगळं केलेलं आहेस ना, असं आता ती म्हणायला लागते. असं म्हटल्यावर ती आता इकडे सांगायला लागते जानकी, नाही आई, तुमचा खरंच काहीतरी गैरसमज होतोय, तुम्ही माझ्या बाबतीत खूप चुकीचा समज केलेला आहे असं म्हणायला लागते. बरं हे सगळं म्हटल्यावरती मग आता सुमित्रा म्हणते, काही नाही, मी खरं तर तुला ओळखायलाच चुकले, तुला ओळखायला चुकले आणि तुझ्यावरती विश्वास ठेवला. जा ऐश्वर्या, तू रिपोर्ट घेऊन ये. ऐश्वर्या रिपोर्ट आणायला जाईल आणि मगच खरे खरे रिपोर्ट येतील. आता काय सुमित्राची मती मारलेली असते की तिने आता जानकीला रूममध्ये कोंडून ऐश्वर्याला रिपोर्ट आणायला पाठवले असतात. जानकी मात्र आता इकडे रूममधून ओरडत असते, आई दार उघडा, दार उघडा, पण कुणीही दार उघडत नाही. जानकी हतबल होते आणि ती आता दाराला टेकून बसते. काय करू, रिपोर्ट आणायला जाणं मला महत्त्वाचं आहे, कसं जाऊ काय जाऊ तिला काही कळत नसतं. तोपर्यंत आता इकडे सारंग आणि ऐश्वर्या दोघं जण बोलत असतात. ऐश्वर्या म्हणत असते, काय सारंग कसा वाटला माझा डाव? यावर सारंग म्हणतो, ऐश्वर्या ऐश्वर्या तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. एका झटक्यात आईला पलटलीत, एका झटक्यात जानकी बहिणीच्या विरोधात केलं, खरंच तुमचं जितकं आणि जसं कौतुक करावं तितकं कौतुक कमीच आहे असं म्हणत आता इकडे ते ऐश्वर्याचं कौतुक करत असतो. ऐश्वर्या म्हणते, चला चला वेळ घालवून चालणार नाही, रिपोर्ट आपल्याला आणले पाहिजे, जास्त वेळ नाही आहे आपल्याकडे. ती जानकी इकडून रूमच्या मधून सुटण्याच्या आधी आपल्याला गेलंच पाहिजे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे दोघं जण लगेचच धावत पळत रिपोर्ट आणण्यासाठी निघतात. त्याच वेळेला जानकी विचार करते की देवा तूच मला या सगळ्यातून काहीतरी मार्ग दाखव, आणि मार्गसुद्धा सापडतो. वाऱ्याने समोरची खिडकी फडफड करत असते आणि ती आपटत असताना जानकीच्या लक्षात येतं की आपण इकडून खाली उतरू शकतो. मग जानकी आता इकडे सगळ्या बेडशीट काढते. बेडशीट काढून त्याची आता लांब सडक दोरी टाईप करते आणि दोरी टाईप केल्यावरती मग आता ती एक बेडला बांधते तुकडा, एक टोक बेडला बांधते आणि एक टोक ती आता ताबडतोब खाली सोडते. ते टोक खाली सोडल्यावरती मग आता ती डायरेक्ट त्या टोकाला धरून खाली उतरते. जानकी खाली उतरल्यावरती रिक्षा करते, धावत पळत रिपोर्ट आणायला जाते. तोपर्यंत सारंग आणि ऐश्वर्या लॅबमध्ये पोहोचलेले असतात आणि ऋषिकेश रणदिवे यांच्या नावाने जे काही रिपोर्ट आहेत ते रिपोर्ट द्या.
त्यावरती ती आता बाई म्हणायला लागते, मग ऋषिकेश रणदिवे नाही का आले? यावरती सारंग म्हणतो, अहो मी त्यांचा भाऊ आहे, रिपोर्ट आमच्याचकडे द्या. असं म्हटल्यावरती ती मुलगी रिपोर्ट आणण्यासाठी जाते. ऐश्वर्या म्हणते, मला असं वाटते की तुम्ही रिपोर्ट आणण्यामध्ये डिले करताय. असं म्हटल्यावरती मग मात्र ती म्हणते, नाही नाही मी डिले करत नाही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सारंग म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही मस्तच युक्ती केलेली आहे, लवकरात लवकर रिपोर्ट हातात आले की आपल्याला काम तमाम झालं, मग घरी जाऊन तमाशा करायला मोकळे. तोपर्यंत ती मुलगी रिपोर्ट घेऊन येते. ऐश्वर्या तिच्या हातातून रिपोर्ट घेणार तितक्यात जानकी खाली येते, ते रिपोर्ट हिसकावून घेते आणि ऐश्वर्या तुला काय वाटलं की मी हे रिपोर्ट इतक्या इझिली तुझ्या हातात देईन? अजिबात नाही आहे. हे रिपोर्ट ओरिजिनल घरीच्या घरी गेले पाहिजेत आणि त्यानंतर तुला आता चांगलाच धडा बसला पाहिजे. असं म्हणत जानकीने आता तू कितीही कुरघोड्या करण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा मी तुला या सगळ्यामध्ये सोडणार नाहीये असं आता म्हणत तिला बरोबर या सगळ्यामध्ये आता अडकवलेलं असतं. त्यानंतर ऐश्वर्या विचार करते, ही कशी काय आली? आणि ऐश्वर्या म्हणते, जानकी तू कशी काय इकडे आलीस? यावरती जानकी म्हणते, तुला काय सांगू, तू या सगळ्यामध्ये जे काही कारस्थानं केलीस ना ती कारस्थानं उघडकीला आणायला आणि ओरिजिनल ओरिजिनल सगळे पुरावे घेऊन येण्यासाठी मला येणं भागच पडलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्याचं सगळा प्लॅन आत्तापर्यंत केलेला फ्लॉप होतो आणि फ्लॉप प्लॅनमुळे ऐश्वर्या गडबडते. जानकी ते तसेच्या तसे रिपोर्ट घेते आणि तसेच्या तसे रिपोर्ट घेऊन जानकी घरी यायला निघते. ज्या वेळेला जानकी घरी येण्यासाठी निघते, ऐश्वर्या आणि सारंग एकमेकाकडे पाहायला लागतात. इतकं सगळं आपण आता केलं तरीसुद्धा पालथ्या घड्यावरती पाणी, ही जानकी आयत्या वेळेला पोहोचलीच कशी? जानकी रिपोर्ट घेते, घरी येते, ऋषिकेशला कॉल करते. ऋषिकेशला कॉल केल्यावरती मग आता जानकी लगेचच त्याला घरी या, लवकरात लवकर रिपोर्ट आपल्या हातामध्ये आलेले आहेत असं आता म्हणायला लागते. ज्या वेळेला ती हे सांगते त्यावेळेला ऋषिकेश ताबडतोब रिपोर्ट पाहण्यासाठी किंवा रिपोर्टचं काय सत्य आहे ते पाहण्यासाठी घरी आलेला असतो. सगळेजण बसलेले असतात आणि त्यावरती त्या इकडे सुमित्रा चिडते. सुमित्रा म्हणायला लागते, तुला मी म्हटलं होतं ना जानकी की रिपोर्ट घ्यायला तू जाणार नाहीयेस म्हणून, मग तू रिपोर्ट घ्यायला का गेलीस? असं म्हणत ती आता जानकीवरती चिडलेली असताना जानकी सांगायला लागते, आई कारण माझा ऐश्वर्या आणि सारंग भाऊजी या दोघांवरती बिलकुल विश्वास नाहीये आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये मला आता रिपोर्ट आणायला जायला लागलं आणि त्यामुळे मी आता स्वतःच्या हाताने रिपोर्ट घेऊन आलेले आहे. काहीही झालं तरीसुद्धा या गोष्टीवरती माझा अजिबात विश्वास नाही आहे की हे लोक रिपोर्ट व्यवस्थित आणतील. यावरती ऐश्वर्या म्हणते, काय?
यावरती जानकी सांगते, हो, माझा तुझ्यावरती बिलकुल विश्वास नाही आहे. आता काय खरं आणि काय खोटं थोड्याच वेळात सिद्ध होईल. ऋषिकेशला येऊ दे आणि ऋषिकेश या सगळ्यामध्ये रिपोर्ट वाचून तुम्हाला सगळ्यांना दाखवतील. मग ही खोटी पार्वती आहे, ही खरी पार्वती नाही आहे हे सिद्ध होईल. थोडाच वेळ, आता फक्त थोडा वेळ वाट पाहायची गरज आहे. तितक्यात ऋषिकेश येतात. ऋषिकेश आल्यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी तू स्वतः गेली होतीस रिपोर्ट आणायला? यावरती जानकी सांगते, हो ऋषिकेश, मी स्वतः गेले होते. मी त्या नर्सकडून स्वतःच्या हातामध्ये हे रिपोर्ट घेतलेले आहेत. यावरती ऋषिकेश म्हणतो, बरं झालं जानकी तू स्वतः जाऊन रिपोर्ट घेतलेस ते. असं म्हणत ऋषिकेश ते रिपोर्ट घेतो आणि आता इकडे लगेचच जानकी म्हणते, वाचा लवकरात लवकर हे रिपोर्ट वाचा आणि सगळ्यांना सांगा काय खरं काय खोटं ते. ही बाई फ्रॉड आहे, ही बाई आपल्या घरात येऊन आता फ्रॉडगिरी करते. सगळ्यांना ही गोष्ट कळलीच पाहिजे. लवकरात लवकर तुम्ही या सगळ्यांना ही गोष्ट सांगा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ऋषिकेश ते आता उचलायला लागतो. ऋषिकेश ते रिपोर्ट उघडत असताना मग मात्र आता इकडे लगेचच सगळेजण कान टवकारून ऐकत असतात, नक्की त्या रिपोर्टमध्ये काय आहे, नक्की रिपोर्टचं सत्य काय आहे हे आता जाणून घ्यायच्या सगळ्यांना उत्सुकता असते. ऋषिकेश रिपोर्ट उघडतो आणि त्यावरती मग आता लगेचच सांगायला लागतात, नानासाहेब ऋषिकेश बोल ना, काय आलं रिपोर्टमध्ये? यावरती ऋषिकेश पुन्हा एकदा जानकीकडे पाहतो आणि जानकी तू स्वतः हे रिपोर्ट आणायला गेली होतीस का असं तिला म्हणायला लागतो. त्यावरती जानकी म्हणायला लागते, हो हो मी स्वतःच रिपोर्ट आणायला गेले होते. आणि असं म्हटल्यावरती मग ज्या वेळेला ऋषिकेश ते रिपोर्ट उघडतो आणि त्याच वेळेला ऋषिकेशला त्या रिपोर्टमध्ये जे सत्य दिसतं ते सत्य खूप भयंकर असतं. आणि ऋषिकेश सांगायला लागतो, जानकी कसं शक्य आहे हे? जानकी म्हणते, सांगा ना तुम्ही, ही बाई पार्वती नाही आहे ना, ही बाई पार्वती नाही आहे ना, तुम्ही बोला बोला असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता ऋषिकेशला सांगत असते. बरं हे सगळं होत असताना मग आता ऋषिकेश म्हणतो, जानकी, यावर जानकी म्हणते, सांगा मी ऐश्वर्याला कोणत्याही प्रकारे हे सगळं बदलू दिलेलं नाहीये रिपोर्ट, मी सगळे रिपोर्ट स्वतः आणलेले आहेत, तुम्ही फक्त सांगा आता. यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी हे रिपोर्ट तर पॉझिटिव्ह आहेत, याच्यामध्ये ही माझी आई आहे हे सिद्ध झालंय. आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो, कसं शक्य आहे हे, शक्यच नाही आहे ह्या गोष्ट. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सुमित्राच्या पायाखालची जमीनच हादरते. त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, हो मी कोणत्याही प्रकारचं खोटं काही बोलत नाहीये, हे रिपोर्ट पॉझिटिव्ह आहेत, म्हणजे ही पार्वती आहे हे सिद्ध होत आहे. असं म्हणत ऋषिकेशने आता खूप मोठा गौप्यस्फोट केल्यावरती लगेचच तिकडे लता येते आणि ऋषिकेश बाळा मी म्हटलं होतं ना की मी खोटं बोलत नाही, मी सगळं सगळं खरंच बोलती आहे, मीच तुझी आई आहे, मी का खोटं बोलू, मी का खोटं बोलू बाळा, पण या सगळ्यासाठी मला आता किती अग्निदिव्यातून जावं लागलं, मला किती अग्निदिव्यातून जावं लागलं आणि हे सगळं करावं लागलं. खरंच ना तुझं जितकं म्हणजे तू मला तू माझ्यावरती आरोप केलेस, बाकी सगळ्यांनी माझ्यावरती आरोप केले, पण या सगळ्यामध्ये मला आता न्याय मिळालेला आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच सगळ्या जणांना धक्का बसतो. जानकी म्हणते, कसं शक्य आहे ऋषिकेश हे? नाही नाही, ही गोष्ट शक्य नाही आहे, याच्यात काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ऋषिकेश म्हणायला लागतो, जानकी अगं कसला प्रॉब्लेम, मी हे रिपोर्ट स्वतः बघितलेत, बघ ना तू सुद्धा हे रिपोर्ट स्वतः बघ. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जानकी ते रिपोर्ट हातात घेते. नानासाहेब येतात, नानासाहेब ते रिपोर्ट बघतात आणि ऋषिकेश काय बोलतोयस तू, म्हणजे ही पार्वती आहे, ही तुझी आई आहे, ही माझी बायको पार्वती आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, हो नाना तुम्ही रिपोर्ट बघा, तुम्ही रिपोर्ट बघा म्हणजे तुम्हाला सगळं सत्य समजेल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नाना ते रिपोर्ट हातात घेतात. नानांनी रिपोर्ट हातात घेतल्यावरती ते रिपोर्ट पाहायला लागतात. ऋषिकेश खरंच की हे तर रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेले आहेत, म्हणजे ही पार्वती आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, हो नाना, ही माझी पार्वती आई, तुमची बायको पार्वती आहे. आपण हिच्यावरती संशय घेऊन खूप मोठी चूक केलेली आहे. खरंच नाना आपण चुकलो. असं म्हणत ऋषिकेशला आता खूप मोठा पश्चाताप झालेला असतो की इतक्या मोठ्या दिव्यातून पार्वतीला आपल्यामुळे जायला लागलं आणि इतकं मोठं आता तिला हे दिव्य आपल्यामुळे करायला लागलं. तर सुमित्राला धक्का बसतो, हे कसं शक्य आहे, हे कसं शक्य आहे, रिपोर्ट पॉझिटिव्ह आले तरी कसे? आता सुमित्रा एकदम गडबडते आणि नक्की काय खरं काय खोटं या सत्यामुळे सगळेच जण आता इकडे विचार करत बसलेले असतात. त्याच वेळेला मग आता नानासाहेब म्हणतात, कसं शक्य आहे हे, ही पार्वती कशी असू शकते? नानासाहेबांना अजूनही विश्वास बसत नसतो, पण रिपोर्ट आल्यामुळे विश्वास ठेवणं भाग असतं. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते लता, ऋषिकेश बाळा तुझा सुद्धा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तुझा सुद्धा विश्वास नाही आहे का? तू मला सांग, मी अजूनही कोणती आता अग्निपरीक्षा द्यायला तयार आहे. यावरती मग आता इकडे तो सांगायला लागतो, आई तुला कोणतीही अग्निपरीक्षा द्यायची गरज नाहीये. आणि त्यावरती मग आता ती सांगते, खरंच नाही, तुला बोल, तुला अजून कोणती अग्निपरीक्षा हवी आहे माझी, मी देईन, मी सिद्ध करेन की मीच तुझी आई आहे, यासाठी मला काहीही करायला लागलं तरी सुद्धा चालेल. यावरती तो म्हणतो, नाही आई, जी काही परीक्षा द्यायची ती परीक्षा तू दिलीस, आता नको परीक्षा देऊ. त्यावरती लताचा ड्रामा काही थांबतच नसतो. लता लगेच सांगते, एक काम कर, हा घे चाकू, तू मला मारून टाक, तू मला मारून टाक आणि या सगळ्यामध्ये आता या सगळ्यामध्ये मला ना जगायचंच नाहीये. असं जे लाचारीचं जीवन आहे, म्हणजे मी स्वतः पार्वती असताना मला हे सगळं सिद्ध करायला लागतंय, हे मला खूपच त्रासदायक होतंय आणि मला या सगळ्याचा खूप त्रास होतोय. खरंच हे जीवन संपवून टाकलंस ना तरीसुद्धा चालेल, हे जीवन संपवून टाक, मला मारून टाक. यावरती ऋषिकेश रडायला लागतो, आई मला माफ कर, मी तुझ्यावरती विश्वास ठेवायला हवा होता.
मी तुझ्यावरती विश्वास ठेवून या सगळ्यामध्ये आता इकडे तुला तुला माझी आई मानायला हवं होतं, पण तुझ्यावरती विश्वास न ठेवून मी खूप मोठी चूक केलेली आहे. आई खरंच तू मला माफ कर, आई माफ कर. यापुढे मी तुझ्यावरती कोणत्याही प्रकारची शंका घेणार नाहीये. मी तुझ्यावरती कोणत्याही प्रकारची शंका घेणार नाही. आई तू मला खरंच मी तुझ्यावरती अविश्वास दाखवला, ही माझी खूप मोठी चूक होती. असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो आपल्या आईला जवळ घेतो. त्यावरती जानकी म्हणते, ऋषिकेश काय चाललंय तुमचं? मला अजूनही विश्वास नाहीये की ही तुमची आई आहे म्हणून. यावरती आता इकडे लता म्हणते, बघितलंस, अजूनही मला कोणती दिव्य परीक्षा द्यायची आहे? सांग तुम्हाला कोणती अग्निपरीक्षा देऊ मी? तू सांगशील ती अग्निपरीक्षा देण्यासाठी मी तयार आहे, असं ती म्हणायला लागते. त्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, आई बास झालं, तुझी अग्निपरीक्षा संपलेली आहे, तुझी अग्निपरीक्षा संपली आणि मी तुला माझी आई म्हणून स्वीकार करतोय. आता कुणीही सांगितलं की तू माझी आई नाहीयेस तरी सुद्धा मी याच्यावरती विश्वास ठेवणार नाही. तूच माझी आई आहेस आणि तूच माझी आई आहेस, असं म्हणत त्यांनी आता काहीही झालं तरी सुमित्राला आता म्हणजे इकडे पार्वतीला आपली आई म्हणून स्वीकार केलेला असतो आणि तिला घट्ट उराशी कवटाळा द्यायला लागतो. इकडे आता ऐश्वर्या आणि सारंग एकमेकांना टाळ्या देत असताना जानकी मात्र म्हणायला लागते, ऋषिकेश चुकताय तुम्ही, मला अजूनही हे रिपोर्ट खरे वाटत नाहीयेत. ऋषिकेश चिडतो आणि जानकी अजून काय पुरावा पाहिजे तुला? आपण तिची बॅग चेक केली, आपण तिच्या आश्रमात जाऊन आलो, आपण तिला सगळ्या गोष्टी करायला लावल्या आणि प्रत्येक गोष्टीला ती आता खरी उतरलेली आहे आणि त्यामुळे आता तिच्यावरती विश्वास ठेवायलाच पाहिजे. जर का यापुढे कुणी पार्वती आईवरती अविश्वास ठेवला तर गाठ माझ्याशी आहे. यापुढे यापुढे कुणीही तिला आता अग्निपरीक्षा मागणार नाही, कुणीही तिला विचारणार नाही. यापुढे अजून कोणता पुरावा पाहिजे ग? माझ्या आईने या सगळ्यामध्ये खूप काही सहन केलंय, आता तिला सहन करण्याची मी वेळ येऊ देणार नाहीये. आता कुणीही तिच्यावरती आरोप प्रत्यारोप केले तर मी तिच्या पाठीशी ठामपणे खंबीरपणे उभा राहणार आहे. खबरदार खबरदार जर कुणी तिला या सगळ्यामध्ये त्रास देण्याचा किंवा आता तिला हे करण्याचा प्रयत्न केला तर, असं म्हणत इकडे आता ऋषिकेशला काय झालेलं असतं, पण ऋषिकेश मात्र या सगळ्यामध्ये आता पार्वतीच्या बाजूने ठामपणे उभा राहिलेला असतो आणि ही गोष्ट सुमित्राला खटकते. सुमित्रा रडायला लागते, तिला आपला मुलगा आपल्या हातातून निघून गेल्याचं दुःख आता वाटायला लागतं. आणि त्यानंतर आता इकडे ऋषिकेश म्हणतो, आई मी तुला यापुढे कोणत्याही गोष्टीला सामोरं जाऊ देणार नाहीये, कोणत्याही अग्निदिव्यांना सामोरं जाऊ देणार नाहीये. मात्र आता सुमित्रा रडायला लागते आणि सुमित्राने आता इकडे पण केलेला असतो की जर का D N A report positive आले तर मी हे घर सोडून जाईल आणि त्यामुळे घर सोडून जाण्याव्यतिरिक्त तिच्याकडे कोणताही दुसरा आता पर्याय नसतो. त्याच वेळेला ऐश्वर्या आणि सारंग आता खुश होतात आणि इकडे मात्र लताचा भरत मिलाप काही संपतच नसतो. ये बाळा बस इथे, तुला किती दिवसापासून जवळ घेतलं नाहीये. आणि सुमित्रा हादरते, आपलं सगळं संपलं, आपलं या सगळ्यामध्ये आता काही राहिलं नाहीये. आणि ऋषिकेश सांगायला लागतो, यापुढे माझ्या आईला या मानाचं आणि हक्काचं घर मिळालंच पाहिजे. जानकी परत विरोध करते, ऋषिकेश चिडतो आणि खबरदार पुन्हा जर का हा विषय काढलास तर. तोपर्यंत सुमित्राला चक्कर येते, सुमित्रा खाली पडते. सगळेजण धावत पळत आता इकडे सुमित्राकडे जायला निघतात. तोपर्यंत आता लता पण निघते. ऐश्वर्या तिला हात करून थांबवते, मग लता खाली बसते. त्यानंतर मग सुमित्रा सांगते, मी म्हटल्याप्रमाणे D N A report positive आलेत, मला हे घर सोडून जायला पाहिजे. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, आई माझी शपथ आहे, तू घर सोडून जाणार नाहीस. त्यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच इकडे आता बोलते सुमित्रा की नाही, मी घर सोडून निघणार. ऋषिकेश म्हणतो नाही. त्यावर सुमित्रा म्हणते ठीक आहे, एका अटीवरती मी हे घर सोडून जाणार नाही. तुझ्या बायकोला सांग की माझ्याशी बोलायचं नाही आणि माझ्याशी एक शब्दसुद्धा काही बोलायला यायचं नाही. असं म्हणत जानकीला आपल्याशी न बोलण्याच्या अटीवरती सुमित्रा या घरात थांबायला तयार होते. आता ही ती सांगायला लागते की मी खरं तर पितळ्याला सोनं समजले आणि सोन्याला पितळ, असं म्हणत ती ऐश्वर्याला जवळ.